शनिवार आठ मार्च दोन हजार पंचवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने लेवी नावाच्या एका जकातदाराला जकातीच्या नाक्यावर बसलेले पाहिले व त्याला म्हटले, माझ्या मागे ये. तेव्हा तो सर्व काही तेथेच सोडून देऊन उठला व त्याच्यामागे गेला. मग लेवीने आपल्या घरी त्याला मोठी मेजवानी दिली. त्यावेळी त्याच्याबरोबर जकातदार व दुसरे लोक यांचा मोठा समुदाय जेवायस बसला होता. तेव्हा परुशी व त्यांच्यातील शास्त्री हे त्याच्या शिष्यांस विरोध विरोधी कुरकुर करीत त्यांना म्हणाले, जकातदार व पापी लोक यांच्याबरोबर तुम्ही का खात खातात पितात? येशूने त्यांस उत्तर दिले, निरोग्यास वैद्याची गरज नसते, तर रोग्यास असते. मी नीतिमानास बोलावयास आलो नाही, तर पापी लोकांस पश्चाताप पश्चातापासाठी बोलावण्यास आलो आहे. चिंतन. उपासकाळामध्ये परमेश्वर आपणास आपल्या पापांबद्दल पश्चाताप करून चांगले वर्तन अंगीकारण्यासाठी बोलवत आहे. आपण इतरांवर अन्याय करू नये, कोणाला दोष लावू नये, वाईट गोष्टी बोलू नये, भुकेल्यास अन्न द्यावे, दुःखितांस सांत्वन करावे, म्हणजे परमेश्वर आपला मार्गदर्शक होईल आणि आपणास आशीर्वादित करील. बऱ्याच वे वेळा परमेश्वराच्या आज्ञेचे पालन करण्यास आपण कमी पडतो. आपण आपल्या दुर्बल आणि पापी अवस्थेत परमेश्वरापासून दूर जातो आणि पापांच्या अंधकारामध्ये गुरफटून बसतो. प्रभू येशू आपला जीवनाचा प्रकाश आहे आणि आपल्या पापांपासून आपणास निरोगी करण्यासाठी तो ह्या जगात आला. प्रभू येशू आज आपणास आश्वासन देतो की निरोग्यास वैद्याची गरज नसते, तर रोग्यास असते. मी नीतिमानास बोलावण्यास आलो नाही, तर पापी लोकांस पश्चातापासाठी बोलावण्यास आलो आहे. मी रोगी आहे की निरोगी? मी निरोगी असेल तर मला प्रभू येशूची गरज नाही, परंतु मी जर रोग खरोखरच रोगी म्हणजे पापी असेल तर मला नितांत प्रभू येशूच्या प्रेमाची आणि क्षमेची गरज आहे. प्रभू येशूकडे वळा.
पश्चातापी अंतःकरणाने वळा, म्हणजे परमेश्वर आपणास जीवनाचा खरा मार्ग दाखवील. संत मत्तय आपल्यासारखा पापी होता, पण जेव्हा प्रभू येशू त्याच्या जीवनात आला तेव्हा त्याच्या जीवनाचा कायापालट झाला. मत्तयप्रमाणे प्रभू येशू आज मला देखील सांग सांगते की माझ्या मागे ये. प्र मी प्रभू येशूला अनुसरण्यास तयार आहे का?